जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023 आणि ठाणेचे कागदपत्र ग्राउंडसाठी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि ज्यांना लिंक मिळणार नाही टेलिग्रामची त्यांनी मला जॉईन म्हणून टाईप करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक देऊन देईन. ठीक आहे, तर चला आपण बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्र तपासणी शारीरिक मोजमाप करिता विभागनीय वाटप केलेल्या उमेदवारांचा तपशील आहे. तर पहा, ठाणेला महिला उमेदवार आहे, वाटप करण्यात आलेल्या उमेदवारांची संख्या 15,438 महिला उमेदवार आहे. अनुक्रमांक बघू शकता 1 ते 15,438. 27/1/2024 तुमचं कागदपत्र तपासणी असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ग्राउंडसाठी वेगळा वेळापत्रक येणार आहे. इथे बघू शकता त्यांनी क्लिअर केलेलं आहे. कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप म्हणजे ग्राउंड इथे होणार नाही आहे. त्यानंतर बघा, म्हणजे सुरुवातीला तुमचे कागदपत्र डॉक्युमेंट्स सोबत शारीरिक मोजमापच होईल. त्यानंतर शहापूरला बघा 13,550पासनं तर 15,439 ते 28,988 अनुक्रमांक आहे आणि हे एकूण संख्या आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर 27/1 ला आणि 27/2 पर्यंत चालणार आहे इथे. ठीक आहे, त्यानंतर बघा जव्हार 11,000 विद्यार्थी आहे इथे एकूण जे सेंटर देण्यात आलं आहे जव्हार, तिथे आहे 41,789 ते 52,788 27 इथे सुद्धा तेच टाईम टेबल आहे. त्यानंतर अलिबागला बघू शकता 14,675 ते सॉरी 14,675 एकूण संख्या आहे आणि अनुक्रमांक बघायला गेलो आपण तर 52,789 ते 67,463 इथे सुद्धा तेच टाईम टेबल आहे. आणि रोहा एक सेंटर दिलेलं आहे 12,774 इथे विद्यार्थी आहे आणि इथे अनुक्रमांक जर बघायला गेलो तर 67,464 ते 80,207. ठीक आहे, तर वन विभाग मग एकूण 6 ठिकाणी तुमचं होणार आहे. ठीक आहे, वरील वाटप केलेले कागदपत्र तपासणी शारीरिक मोजमापाकरिता उमेदवारांची विभागनीय सविस्तर तपशीलवार यादी जाहीर सूचना कागदपत्र तपासणी सूची ईमेलद्वारे पाठवण्यात येत आहे. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि एक म्हणजे यांनी एक मस्त काम केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की 45%पेक्षा जास्त मार्कवाले किती एकूण महिला उमेदवार आहे, पेसा क्षेत्रात किती आहे, त्यानंतर पालघर पेसा क्षेत्रामध्ये किती आहे, असे त्यांनी वेगवेगळे करून दिलेले आहे. यावर आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि cutoff किती जाऊ शकतो ते आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, ओके.